सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
बारा गाड्या यात्रा उत्सवाच्या अनुषंगाने पोलिसांचा पाहणी दौरा. Nashik शहराच्या सातपूर गावातील अतिप्राचीन भवानी मातेच्या यात्रा उत्सव दरवर्षी गुढीपाडव्याला मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने याही वर्षी भवानी मातेच्या यात्रा उत्सवात बारा गाड्या उठण्याचा उत्सव प्रसिद्ध आहे. येत्या तीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या निमित्ताने भवानी मातेचा यात्रा उत्सव सातपूर गावात मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. त्याच अनुषंगाने यात्रा कमिटीने जय्यत तयारी देखील केली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस प्रशासन व इतर विभागाने देखील या यात्रा उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, भाविकांना कोणताही त्रास त्या ठिकाणी होऊ नये, त्याच अनुषंगाने आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी पाहणी दौरा केलाय. त्यावेळी हा दौरा निगळ गल्ली येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सातपूर गावातील अतिप्राचीन असलेली पीर बाबा यांच्या दर्ग्याला देखील या यात्रा उत्सव काळात विशेष महत्त्व दिले जाते, म्हणून प्रशासनाने त्या दर्ग्याची देखील पाहणी केली आहे. Nashik पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच विद्युत विभाग महानगरपालिका विभागाच्या अधिकाऱ्यांनी यात्रा परिसर भागात पाहणी दौरा केलाय. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, एपीआय विश्वास पाटील, शांताराम निगळ, लक्ष्मण घाटोळ, मायाताई निवृत्ती शेठ काळे, गणेश कैलास निगळ, यात्रा उत्सव अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंदुरे, तानाजी हरी निगळ, भरत घाटोळ, सुनील मौले, भीमानंद काळे, ऋषी खरोटे, सातपूर बांधकाम अधिकारी कोल्हे, विद्युत अधिकारी अतिक्रमण पथक भगवान सूर्यवंशीसह कर्मचारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, सातपूर, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashik जनहितार्थ प्रसारित.